मित्रांनो नमस्कार. प्राप्त माहितीनुसार सर्वोच्च न्यायालयाने सर्वच शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET उत्तीर्ण होणे अनिवार्य केले आहे. या पार्श्वभूमीवर राज्य परीक्षा परिषदेने येत्या 2 वर्षात 4 वेळा म्हणजेच वर्षातून 2 वेळा TET परीक्षा घेण्याचे नियोजन केले आहे. त्यामुळे नोव्हेंबर महिन्यानंतर एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये दुसरी TET परीक्षाही होणार आहे. त्यामुळे अपात्र उमेदवारांना TETची आणखी एक संधी उपलब्ध होणार आहे. राज्य परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली आहे. यावेळी आयुक्त डॉक्टर अनुराधा ओक उपस्थित होत्या. डॉक्टर बेडसे म्हणाले की येत्या रविवारी दिनांक 23 होणाऱ्या TET परीक्षेतील गैरप्रकार टाळण्यासाठी विविध उपाययोजना या केलेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार नियमित उमेदवारासह कार्यरत शिक्षकांनाही TET परीक्षा उत्तीर्ण होणे हे बंधनकारक केलेले आहे. त्यासाठी शिक्षकांना 2 परीक्षेची संधीही देण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवरच उमेदवाराची संख्या लक्षात घेता येत्या एप्रिल किंवा मे महिन्यात आणखी एक परीक्षा घेण्यात येत आहे. येत्या 2 वर्षात 4 परीक्षा घेण्याचे प्रस्तावित आहे. अर्थात वर्षातून 2 वेळा परीक्षा घेण्यात येणार असून
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.